Nandurbar लोकसभा मतदारसंघातील शैक्षणिक विकास व्हावा या दृष्टिकोनातून केंद्रीय शैक्षणिक धोरणांचा तसेच केंद्रीय शैक्षणिक विकास योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. त्याचबरोबर आपल्या आदिवासी जिल्ह्यातील शैक्षणिक संस्थांना बळकटी कशी देता येईल त्यासाठी सुद्धा आपण प्रयत्नशील आहोत, असे संसदरत्न खासदार डॉक्टर हिना गावित यांनी शिक्षण संस्था चालकांच्या बैठकीत बोलताना सांगितले. जिल्ह्यातील शिक्षण संस्था चालकांची बाबा रिसॉर्ट येथे सभागृहात आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन मोठ्या संख्येने सर्व संस्थांचे पदाधिकारी व प्रतिनिधी उपस्थित होते. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित, संस्था चालक दीपक पाटील, संस्था चालक संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर बी एस पाटील, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर कांतीलाल टाटिया, संस्था चालक युवराज पाटील यांच्यासह Nandurbar जिल्ह्यातील संस्थाचालक, शिक्षक आदी उपस्थित होते. यावेळी संस्था चालकांनी शैक्षणिक कार्यात येणाऱ्या अडचणी व समस्या संदर्भात आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्यासमोर आपल्या व्यथा मांडल्या.